हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु गुरु म्हणजे संत कुळातील राजा, गुरु म्हणजे धैर्याचा डोंगर, गुरु म्हणजे परमानंद, गुरु म्हणजे साधक भक्ताची माया, गुरु म्हणजे मुक्तेचा मार्ग, गुरु म्हणजे सुखाचा सागर, गुरु म्हणजे साऱ्या जन्माचाच अर्थ, गुरु म्हणजे शुद्ध परब्रह्म. उद्या आहे गुरुपौर्णिमा. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व स्वामी भक्तांना शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, स्वामीची कोणती सेवा करायची आहे, स्वामींचा अभिषेक कसा करायचा आहे, स्वामीची पूजा कशी करायची आहे, स्वामींना आपण गुरुपद कसं द्यायचं आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. गुरु गुरु आपला सर्वात पहिला गुरु आप असतो आपले आई बाबा, आपले मायबाप. त्याच्यानंतर आपल्या शाळेत आपल्याला जे शिकवतात आपले गुरु गुरुजी आपले ते दुसरे गुरु असतात. आणि तिसरे गुरु म्हणजे आपले हे आपले ब्रह्मांड नायक स्वामी महाराज. जसं की तुमचे कोणतेही गुरु असू शकतात, त्यांनी आपल्याला धार्मिक मार्गावर आपल्याला जे काही शिकवतात ते आपले तिसरे गुरु. अशा प्रकारे आपले आपल्या जीवनात अनेक गुरु येऊन जातात, न कळत कोणी काय शिकून जातं तर कोणी काय शिकून जातं, कोणी धार्मिक मार्गावर येऊन शिकून जातं, कोणी शैक्षणिक मार्गात शिकून जातं, कोणी आपल्याला या संसारात कसं जगायचं, कसं काय वावरायचं हे शिकून जातं, कोणी कोणी माणसं ओळखायचं शिकून जातो. अशा प्रकारे आपल्याला अनेक गुरु भेटत असतात. स्वामी महाराजाचा अभिषेक कसा करून घ्यायचा, मी एक चौरंग घेतलेला आहे. चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्या अंथरलेल्या वस्त्रावर मी एक दिवा लावून घेत आहे, कारण कोणतीही पूजा करत असताना दिव्याच्या साक्षीनेच पूजा करायची असते. त्याच्यामुळे मी एक असं एक दिवा लावून घेते. त्या दिव्याला एक आसन देते, त्या आसनावर दिवा मी ठेवते. त्यानंतर आपण श्री गणेशाची पूजा करायची, कारण मी देवपूजा करत असताना श्री गणेशाची आणि आपल्या दत्तगुरूंची सेवा केली होती, कारण दत्तगुरूमुळेच आपल्याला स्वामी महाराज भेटलेले आहेत. स्वामी गुरु म्हणून आपल्या आयुष्यात आलेले आहेत. आणि मी पहिल्यांदाच स्वामीला गुरुपद देणार आहे, कारण माझ्या घरी स्वामीची मूर्ती आताच थोड्याच दिवसात आलेली होती. त्याच्यामुळे माझ्यासोबत पहिल्यांदाच कोणी कोणी गुरुपद देत आहे स्वामी महाराजांना, त्यांनी माझ्यासोबत पूजेला सुरुवात करायची आहे. उद्या पूजा करणार आहे गुरुपौर्णिमेनिमित्त. तुम्हा सर्वांना सांगत होते की मी उद्या पूजा कशी करायची आहे ते, चला तर मग पाहूया. त्याच्यानंतर एक प्लेट घेतलं, प्लेटवर थोडेसे फुलं अंथरून घेतले, त्या फुलावर मी स्वामी महाराजांना विराजमान करत आहे. त्याच्यानंतर स्वामी महाराजांना आपण अभिषेक घालूया. त्याच्या पहिले आम्ही जे वस्त्र टाकले होते कालचे, ते वस्त्र जुने वस्त्र मी काढून घेते, आणि कारण स्वामी महाराजांना मी सकाळची आंघोळ घालून दिली होती. त्याच्यानंतर आता अभिषेक घ्यायचा होता, कारण दाखवायचं होतं पूजा कशी करायची उद्या आपण, त्याच्यामुळं मी तुम्हाला साधी सोपी पूजा दाखवत आहे, जशी मी करते तशीच दाखवत आहे. त्याच्यानंतर मी स्वामी महाराजाच्या उजव्या पायावर श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत मी अभिषेक करत होते. आणि श्री सुक्तम आणि पुरुषोत्तम आपल्याला पठण करायचं आहे. कोणाकोणाला जर अवघड जातं असं अभिषेक करताना म्हणायचा, तर तुम्ही गळती लावून तुम्ही हे पठण करू शकता.
आणि हे पठण करायचंच आपल्याला, कारण गुरुपौर्णिमा ही वर्षातून एकदाच येत असते आणि गुरुपद हे आपण गुरु गुरुपौर्णिमेच्या दिवशीच द्यायचं असतं आपल्याला. त्याच्यामुळे आपण आज होईल तेवढ्या सेवा करून घ्यायच्या. पाण्याने अभिषेक दिला मी, नंतर पंचामृताने मी अभिषेक स्वामी महाराजांना देऊन घेते. अशा प्रकारे आपण स्वामी महाराजाला छान असा अभिषेक घ्यायचा, कारण वर्षभरातून एकदाच आपण अशी छान सेवा करतो स्वामी महाराजाची. कारण स्वामी महाराजाला गुरुपद आपण हे नेहमी नेहमी नाही देऊ शकत. वर्ष दरवर्षी आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजाला आपण गुरुपद द्यायचं असतं. स्वामी महाराजाची छान पूजा करून घ्यायची. स्वामी महाराजाला मी असा अभिषेक देत आहे. पहिले चरणावर दिला, मग आपल्या खांद्यावर दिला, त्याच्यानंतर डोक्यावर दिला. त्याच्यानंतर मी एक चंदनाचा टीका आणला होता मी येथे वेळेस देवावरून, तर ते टीका मी पाण्यामध्ये थोडासा टाकून त्या चंदनाच्या पण मी त्या स्वामी महाराजांना अभिषेक दिला. स्वामी महाराज आज एवढे सुंदर, एवढे सुंदर, एवढे छान दिसत होते ना, साक्षात असं वाटत होतं की माझ्या घरी साक्षात स्वामी विराजमान झाले. त्यांच्या चेहऱ्यावर तेज एवढं सुंदर दिसत होते स्वामी महाराज. अशा प्रकारे मी चंदनाचा पण अभिषेक घेत दिलेला आहे स्वामी महाराजांना. आता मी पाण्याने अभिषेक देते स्वामी महाराजांना. जर तुमच्याकडे याच्यातलं कोणतंही साहित्य जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यथाशक्ती तुम्ही कसेही तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे पूजा करू शकता. स्वामी महाराज आपल्याला म्हणत नाहीत की तुम्ही डेकोरेशनच करा, तुम्ही मला हेच आणून द्या, तुम्ही मला तेच आणून द्या. फक्त स्वामी महाराजांना फक्त सेवा प्रिय आहे. फक्त सेवा स्वामी महाराजांच्या भक्तिभाव श्रद्धा हे स्वामीवर आपण विश्वास ठेवायचा आहे, एवढं स्वामी महाराजांना प्रिय आहे. स्वामी महाराज तुम्हाला म्हणत नाहीत मला हे ते आणून द्या म्हणून. तुमच्याकडे यथाशक्ती तुम्ही जे आहे ते तुम्ही त्याच्याने अभिषेक करू शकता. तुमच्याकडे जर काहीच मिळत नसेल, तुम्ही नुसतं पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालतो. माझ्याकडे हे नाही ते नाही म्हणत बसू नका. तुम्ही सुद्धा दुधाने जरी केला तरी चालतो. आपल्याला काय रोज रोज अभिषेक करायचा नाही. तुम्ही सगळे साहित्य तुम्ही हे सगळे आणून करायचं. त्याच्यानंतर माझा हे अभिषेक झालेला आहे. आता मी सगळे फुलं वगैरे काढून घेते. स्वामी महाराजाला छान स्वच्छ करून घेतलं आणि स्वामी महाराज आपल्याला गुरुपद घेण्यासाठी आपल्याला जो पाणी तीर्थासाठी पाहिजे होतं ते मी स्वामी महाराजाच्या चरणावर, उजव्या साईडच्या चरणावर आणि डाव्या साईडच्या चरणावर, दोन्ही चरणावर पाणी अर्पण केलं. डोक्याहून पाण्याचा अभिषेक घे घेतला मी, कारण आपल्याला हे तीर्थ तयार करायचं होतं स्वामी महाराजाच्या चरणावरचं पाण्याचं. मी अशा प्रकारे सगळं स्वामी महाराजांना पाणी दिलं. त्याच्यानंतर मी स्वामी महाराजाला छान स्वच्छ असं पुसून घे घेत आहे, स्वच्छ करून घेते. बघा तुम्ही मूर्ती किती सुंदर किती छान दिसत आहे. अजून तर स्वामी महाराजाला वस्त्र वगैरे सगळं टाकायचंच आहे. तर बघा स्वामी महाराज किती छान हसायले. तर हे पहा, स्वामी महाराजाला गुरु करणे म्हणजे स्वामी महाराजावर आपण टाकलेला एक भार तो खूप कर्तव्याने पार पाडतात. छान असं पुसून घेते स्वामी महाराजांना. आता जे आपण तीर्थ बनवलं होतं स्वामी महाराजाच्या चरणावर आपण पाण्याचा अभिषेक जो दिला होता ते पाणी मी एका पात्रात काढून घेते, कारण आपल्याला हे पाणी आपल्याला नंतर उपयोगी येणार आहे. त्याच्यामुळे हे पाणी मी साईडला काढून घेते आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला होईल तशी सेवा तुम्ही करून घ्या. आपण सजावटीच्या मागे लागू नका. होत असेल तर करा तुम्ही, होत नसेल तर राहू द्या, कारण स्वामी महाराज आपल्याला आपल्याकडून जेवढं होईल तेवढं स्वामी महाराजच करून घेतात, फक्त आपण निमित्त मात्र लागतो. स्वामीला जसं सजायचं आहे, जसा त्यांना तयार व्हायचं आहे तसं स्वामी आपल्याकडून रेडी होऊन घेतात. आणि मी शेगावला गेल्यानंतर स्वामींना मी गुरुपौर्णिमेचं नवीन वस्त्र आणलं होतं, कारण स्वामी महाराजांचीच इच्छा होती. हे एक वस्त्र आणलं आणि हे दुसरं वस्त्र आणलं, कारण आपल्या श्रीचीच इच्छा असते त्यांना कसं तयार व्हायचं, कसं त्यांना आपलं सजवून घेत घेतात त्यांच्याच मनावर आहे. फक्त आपल्याला आपल्या हातून ते करून घेतात. मी तर स्वामी महाराजाला अशीच प्रार्थना करते की तुम्ही जेव्हापासून माझ्या घरी आलात स्वामी खूप छान वाटत आहे आणि माझ्याकडून अशाच सेवा घडू द्या. आणि हे मी चंदन आणलं स्वामींसाठी. आता हे स्वामींना मी छान असं चंदन लावून घेते. स्वामी महाराज छान छान सेवा माझ्याकडून घडून घ्या. आणि मी गुरुपद जे घेते त्या दिवसापासून मी तुम्हाला एक संकल्प करते स्वामी महाराज की वर्षभर जशी होईल तशी सेवा करा. तुम्ही अकरा माळी आणि तारक मंत्र एवढं जरी मला तरी चालते. आणि आपलं ग स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय म्हणा, जेवढं जर तुम्हाला होत नसेल तर तुम्ही रोज अकरा माळी आणि तारक मंत्र म्हणत जा, नाहीतर एक माळ एक तारक मंत्र असं तरी तुम्ही वर्षभर सेवा केलं तरी चालते. यथाशक्ती जसं जमेल तसं तुम्ही सेवा करा. स्वामी म्हणत नाहीत की मला एवढीच सेवा पाहिजे तेवढीच सेवा पाहिजे, काहीच म्हणत नाही स्वामी. पहा नवीन वस्त्र स्वामींना कितीही सुंदर दिसत आहे, स्वामी महाराज छान दिसत आहे. स्वामी महाराजांसाठी मी फुलं आणले होते आणि आज मला फुलं कुठं कुठंच नाही भेटले होते. तर स्वामी महाराजांचीच इच्छा होती की त्यांना असा हा गजरा पाहिजे होता, त्याच्यामुळे मी मुलींना शाळेत आणायला गेले होते. तेव्हा येता येता एका झाडावर खूप फुलं होती, तिथले येत्या वेळेस फुलं घेऊन आले मी, कारण मला आज मी फुलांचीच वाट पाहत होते, कारण साहेब तर गेले होते ड्युटीला, फुलांचं नियोजन आज काहीच नव्हतं. पण स्वामी महाराजांची इच्छा होती, त्याच्यामुळे स्वामी महाराज सगळं काही आपल्याला सगळं मिळवून देतात, फक्त त्यांच्या हातात आहे सगळं, फक्त आपण निमित्त लागतो करण्यासाठी. मी नैवेद्यासाठी हे असं थोडे वाटीमध्ये काजू आणि बदाम मनुके ठेवले होते आणि साईडला मी एक उजव्या साईडला तुपाचा दिवा लावून देते. खूप साधी सोपी पूजा आहे. फक्त तुम्ही गणपतीची सेवा आणि दत्त महाराजांची सेवा करायला विसरू नका, त्यांचा अभिषेक घालायला विसरू नका, कारण मी आज माझ्याकडे जागा नव्हती म्हणून नाही घातलं, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी नक्कीच घालणार आहे. आणि अगरबत्ती धूप असं छान प्रकारे मी असं लावून देते, सुगंधित वातावरण निर्माण होते इथं. स्वामी महाराजाला पण खूप आवडते. आणि हिना अत्तर पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावू शकता, माझ्याकडे नाही आहे. स्वामी महाराजांची जेव्हा इच्छा होईल तेव्हा स्वामी महाराज हळूहळू सर्व काही माझ्या हातून घेतील. आपल्या आयुष्यामध्ये गुरु खूप महत्त्वाचा असतो, कारण गुरुमुळेच आपल्या जीवनाला आकार मिळत असतो, गुरुमुळेच आपल्या आयुष्यात आपण हे जगण्याचा आपल्याला एक मार्ग मिळत असतो. कारण गुरु जर आपल्या आयुष्यात नसला तर आपण कसं कसं जगायचं आणि को कोणत्या मार्गावर जायचं हे आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे गुरु खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही असं समजू नका की मी ह्या देवाला गुरु मानले, ह्या महाराजाला गुरु मानले, त्या महाराजाला गुरु मानले, तर मी स्वामी महाराजाला कसं गुरु मानू, तसं काही नाही. कारण दत्त महाराज आपले खूप दत्त महाराजांचे आपल्या खूप गुरु होते. बहुतेक बावीस का तेवीस असं होते, तेवढं काय अंदाजे करेक्ट मला तेवढं काय माहीत नाही, कारण मी ऐकलं होतं की दत्त महाराजांना खूप असे गुरु आहेत. गुरु दत्त महाराजाचं एक गाणं आहे, त्याच्यामध्ये सांगितलं आहे, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. त्याच्यासाठी मी सांगत असते की तुम्हाला की तुम्ही गुरु करा, कोणत्याही महाराजाला गुरु करा. आणि असं नाही की तुम्ही एकच गुरु करा, असं नाही. आपल्या आयुष्यात अनेक गुरु येतात, नकळत खूप काही गुरु आपल्याला काही खूप काही शिकवून जातात.
त्याच्यासाठी तुम्ही स्वामी महाराजाला पण तुम्ही गुरु बनवा आणि आपल्या घरी जेवढे आपल्या ग्रंथ आहेत, पोथी आहेत, त्या ते बी आपले गुरुच आहेत, कारण त्याच्यामुळेच आपल्या जीवनाला आकार आलेला आहे. आपल्याला गुरु समजले आहेत, त्याच्यामुळेच आपल्याला स्वामी समजले आहेत, त्याच्यामुळेच आपल्याला अनेक देवदेवता समजले आहेत. त्याच्यामुळे ते आपण त्या कोणत्याही पोथ्या जे आपल्या घरी असतील, ग्रंथ असतील, त्याची पण त्या दिवशी आपण सेवा करून घ्यायची आहे. स्वामी महाराजाला प्रार्थना करायची की हे स्वामी महाराज, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आला, तुम्ही माझ्या आयुष्यात आल्यामुळे माझ्या जीवनाला एक वेगळाच आकार आलेला आहे आणि जे मला सेवा माहीत नव्हत्या ते सेवा मला हळूहळू कळत आहेत. आणि ज्यांना कोणाला अडचण असेल मासिक धर्माची तर तुम्ही तुम्ही देवापुढे उभं राहून तुम्ही मनातल्या मनात स्वामी महाराजाला गुरुपद देऊ शकता आणि गुरुपद देऊन स्वामी महाराजाला प्रार्थना करू शकता. हे स्वामी महाराज, मला अशी अशी अडचण आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझं गुरुपद स्वीकारा. मने भावे तुम्ही प्रार्थना करा, स्वामी महाराज तुमची प्रार्थना स्वीकार करतात. आणि स्वामी महाराजाला म्हणायचे की स्वामी महाराज, माझं गुरुपद तुम्ही स्वीकारा आणि तुमची सेवा करण्याचं मला एक संधी द्या. घरच्या घरी गुरुपद कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगत आहे. जर तुम्ही केंद्रात जाऊन जर गुरुपद घेत असाल तर तुम्ही एक नारळ, नारळावर एक लाल गुलाबाचं फूल घेऊन जायचं आणि तिथं तुम्हाला तिथं केंद्रामध्ये जे काही सेवेकरी असतील ते तुम्हाला तिथं सांगतील, मंत्र जप तुम्हाला तिथं देतील ते आणि तुमच्या हातून गुरुपद ते तिथं करून घेतील. आणि घरच्या घरी कसं करायचं ते मी तुम्हाला सांगत. जर तुम्हाला शक्य नसेल कुठं जायचं केंद्रामध्ये वगैरे, तर जवळपास केंद्र नसेल, जर तुमच्या घरी फोटो जरी असाल तर तुम्ही फोटोवरसुद्धा गुरुपद घेऊ शकता. फक्त फोटोला तुम्ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण अभिषेक वगैरे फोटोला चालत नाही. त्याच्यामुळे जर मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता आणि असं मी जसं सांगेल तसं तुम्ही गुरुपद देऊ शकता. आणि तिथं घरी पण करत असताना आपण एक नारळ नारळ आणायचं, नारळावर एक लाल फूल अर्पण करायचं, स्वामी महाराजाला त्या नारळावर प्रार्थना बोलायची, त्याच्यानंतर गुरुपद घ्यायला सुरुवात करायचं. गुरुपद घेत असताना आपण जे तीर्थ काढलं होतं स्वामी महाराजाला पाण्याचा अभिषेक देऊन, ते पाण्याचा अभिषेक दिलेलं तीर्थ आपण असं हातावर घ्यायचं आणि मंत्र बोलायचं आहे. तो मंत्र आहे अकाल मृत्युहरण सर्व व्याधी विनाशन श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. अशा प्रकारे स्वामी महाराजाला मंत्र बोलून आपण हे तीर्थ स्वामी महाराजाच्या चरणाला अर्पण करून हे तीर्थ आपण प्राशन करून घ्यायचं. स्वामी महाराजाला बोलायचं, हे स्वामी महाराज, आजपासून तुम्ही माझ्या आयुष्यात गुरु म्हणून येत आहात. माझ्यावर येणारा हर एक संकट तुम्ही दूर करा आणि माझ्यावर असाच आशीर्वाद कायम ठेवा आणि माझ्या हातून तुम्ही सेवा घडून घ्या. आणि आज प्रा स्वामींना आपण एक प्रार्थना करून घेऊन म्हणत म्हणायचं की एक संकल्प करायचा की स्वामी महाराजाला, स्वामी महाराज मी स स्वामी चरित्र अध्यायाचे तीन अध्याय रोज वाचेन आणि एक माळ जप करेन किंवा अकरा माळी जप करेन किंवा मी तारक मंत्राचे अकरा वेळेस म्हणेन किंवा एक वेळेस म्हणेन, जसं यथाशक्ती तुम्हाला जसे जमल तशी तुम्ही सेवा मी माझ्याकडून घडून घडून घ्या, अशी स्वामींना प्रार्थना करायचं. तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही स्वामीची सेवा करा. जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर रोज एक तारक मंत्र आणि रोज एक माळ जपलं तरी चालते. स्वामी महाराज अशीच नवनवीन सेवा तुमची माझ्या हातून घडो आणि तुम्ही माझ्याकडून घडून घ्या आणि तुम्ही माझ्याकडून छान छान असं तयार होऊन घ्या स्वामी महाराज. तसंच आपण आपल्या हातामध्ये एक कलई म्हणून एक धागा असतो, ते बांधायचा असतो. ते धा धागा बांधत असताना आपण श्री गायत्री मंत्र म्हणत म्हणत आपण तो धागा बांधू शकतो. जेंट्स असाल तर उजव्या हातावर, लेडीज असाल तर डाव्या हातावर तुम्ही हा बा धागा बांधून घ्यायचा आणि स्वामी महाराजाला प्रार्थना करून आमचं सर्वांचं रक्षण करा स्वामी महाराज, अशी प्रार्थना स्वामी महाराजाला करायची. अशा प्रकारे मी आजची सेवा केलेली आहे आणि जी सेवा माझी झालेली आहे ती सेवा मी स्वामीचरणी अर्पण करते. इथे स्वामी महाराज मी माझ्या व्हिडिओचा शेवट करते आणि तुम्हा सर्वांना सांगते की स्वामी महाराजाची तुम्ही तुम्ही पण सेवा करा आणि उद्या येणार आहे गुरुपौर्णिमा, तर तुम्ही ती सेवा करा, तुमच्या हातून स्वामी महाराज घडवून घेऊ. आणि हे पहा माझ्या दिव्यामध्ये पूजा करेपर्यंत किती छान फूल आलेलं आहे. कोणतं फूल आलेलं आहे ते मला तुम्ही नक्कीच सांगा, कारण मला याच्याबद्दल तेवढं काही माहीत नाही आहे. माझ्या देवघरामध्ये पण छान फूल आलेलं आहे आणि माझ्या स्वामी महाराजाच्या पुढं जो मी दिवा लावलेला आहे तिथे पण छान प्रकारे असं दिव्यामध्ये फूल आलं होतं. आज मला रेड कलरचे कोणतेच फुलं नाही भेटले, म्हणून मी असे माझ्याकडे फुलं होते रेडीमेड, मी ते स्वामी महाराजांना कारण छान वाटतेत म्हणून ठेवले होते. बाय बाय सगळ्यांना. आजची सेवा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ येतील, नोटिफिकेशन तुम्हाला येईल, त्याच्यामुळेच तुम्ही बेल आयकॉन प्रेस प्रेस करा. बाय बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.